छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहणावेळी शेतकरी पुत्र आदित्य गायकवाड यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. शॉर्ट सर्किटनं झालेलं नुकसान भरपाई न मिळाल्याने आदित्य गायकवाड यांनी वैतागून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण चालू असताना त्याचवेळी अंगावर डिझेल टाकून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. मात्र त्याचवेळी पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. याबाबत आदित्य गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिनिधी रफिक शेरखान, news today 24, Chhatrapati Sambhajinagar.
8 तारखेला आग लागली सर. आग लागल्यानंतर पंचनामे त्याच दिवशी केले. विद्युत अधिकारी त्या दुसऱ्या दिवशी येऊन पंचनामा करून गेले आणि विद्युत अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं सर आम्हाला की तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल आणि हे जे नुकसान झालेलं आहे हे महावितरणमुळेच झालेलं आहे असं त्यांनी सांगितलं होतं. 11 के वरून गेलेली होती, शॉर्ट सर्किटमुळे झालेलं होतं, हे दिसत होतं सर स्पष्ट. त्यांनी तिथं सध्या त्या कंडिशनला कृषी अधिकारी, तलाठी, त्याच्यानंतर विद्युत अधिकारी स्वतः येऊन गेलेले सर आणि त्यांनी मला फक्त सांगितलं की तुम्हाला न्याय मिळेल मिळेल. जेव्हा त्यांनी मला एका महिन्यानंतर विद्युत अधिकाऱ्यांनी जो रिपोर्ट दिला त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की महावितरणच्या चुकीमुळे शॉर्ट सर्किट झालेलं नाही आहे. त्यामुळं मी इथं आपल्या सोयगावला, सोयगावच्या तहसीलला, महावितरणला, त्याच्यानंतर आपल्या जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला इथं पण मी आपल्या अर्ज सबमिट केले सर. मला मी 2 वेळेस पत्र दिले इथं, पण मला कोणत्याही म्हणजे एका म्हणजे मला काहीच इथून मला रिस्पॉन्स भेटलेला नाही सर. मी आपल्या सरकारला सुद्धा अपलोड केलं होतं आणि इथं मी आपल्या इथल्या इथल्या जे अर्ज दिले होते, स्मरणपत्र पण दिलं, एक अर्ज पण दिलं, विनंती अर्ज पण केला, याच्या माझ्याकडे ओस्या पण आहे सर. आणि मी तो सबमिट केलं. मला काही न्याय न मिळाल्यामुळे मी आज अंगावर डिझेल घेतलेलं आहे.